जय जवान, जय जवान, भारत माता की भारत माता की जय हिंद, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.
जय किसान, जय किसान, जय, जय.
मी जवान चंदू चव्हाण हा तोच सैनिक आहे जो पाकिस्तानामध्ये देशासाठी 3 महिने 21 दिवस यातना सहन करतो आणि आज हा तोच सैनिक आहे देशासाठी 11 वर्ष देश सेवा करतो आणि आज मी रस्त्यावर न्यायासाठी फक्त भीक मागतोय. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना देशाच्या रक्षामंत्रीपासनं तर देशाच्या प्रधानमंत्रीपासनं मी पत्रव्यवहार करून करून थकलोय. आता लास्टला मजबूर होऊन मला रक्षामंत्रींनी पत्र दिलेलं आहे. हे पत्र येतं आपल्या बच्चूदादा, आदरणीय बच्चूदादांनी आपल्या विधान भवनेमध्ये बी एक प्रश्न मांडला होता की 21 दिवसामध्ये उत्तर द्यायला पाहिजे, तर अधिकारी उत्तर देत नाही. बच्चूदादांनी हा विषय बी मांडला होता आणि तो खरोखर तसाच आहे. जर आज मी बघतोय तर मला वाटतं की बच्चूदादा ते कधी आज इथं राहिले असते तर आमचा मार्ग मांडला असता. आज सुद्धा मला आज वाटतंय की कारण मी जेव्हा बच्चूदादांना भेटायला गेलो होतो त्यांनी मला बोललं होतं की चंदूदादा मी नक्कीच तुमच्या इथं खंबीरपणे उभं राहील आणि ते आश्वासन आज त्यांनी किसानांसाठी एक नारा आठवतो, लाल बहादूर शास्त्री यांनी नारा लावलाय, जय जवान जय किसान. आज जवान जो किसानसाठी आज बच्चूदादांनी ते अन्न त्याग केलेलं आहे उपोषण आणि ते आज भुकेच तुमच्यासाठी झोपलेले आहेत. लाखो रुपये कर्ज असतं, मोठमोठे बिझनेसवाल्यांचं कर्ज माफ होऊन जातं, पण शेतकरीचं कर्ज माफ होत नाही आणि शेतकरी आत्महत्या करतो. आणि हा शेतकरीचाच मुलगा इथं तुमच्यासोबत बोलतोय, तो जवान जो जवान पूर्ण देशाचं रक्षण करतो. आज मी तुमच्यासोबत एकच सांगू शकतो, माझ्या देशासाठी मी आज बी मरायला तयार आहेत. माझ्यासोबत जो मागे उभा आहे बाबा, 15 वर्ष देश सेवा करून त्याला सुद्धा हाकलून दिलेलं आहे. असे असंख्य सोल्जर आहेत, त्यांना काढलेलं आहे. मी म्हणतो आकडेवारी जारी करून द्या आणि त्यासाठी आमच्यावर खोटे एलिगेशन लावून आमच्यावर गुन्हे दाखल करायला पडतात, आम्हाला न्याय द्यायला कोणाला नाही तयार आहेत. मग आम्ही सांगा, आम्ही कोणत्या देशाचे सैनिक आहोत? हाच प्रश्न माझ्या मनात आणि तनात आहे. मी भगवद्गीता समोर कसम खाऊन घेतली होती आपल्या, जेव्हा भगवद्गीता, सर 2 मिनिटं, भगवद्गीतावर जेव्हा मी कसम खाल्ली होती, पृथ्वी समुंदर आग पानी हवा के रास्ते जहां कहीं मुझे भेजा जाएगा मैं खुशी खुशी जाऊंगा, चाहे इसके लिए मुझे बलिदान क्यों ना देना पड़े.
धन्यवाद, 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 धन्यवाद,
पण आज दुःख वाटतं बोलताना.
धन्यवाद, धन्यवाद जवान साहेब, धन्यवाद. चला, सगळ्यांचे आभार, धन्यवाद,
जय जवान, जय
जय किसान,
धन्यवाद, धन्यवाद.
जवान.
जय किसान.
चला.